नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे बागाड्या ठिकाणी. बागाडा गाव आहे एक, तर इथे आपण आता आलो आहे नाच बघायला. तर आज आहे गणेश उत्सवचा सहावा दिवस. तर आज आपल्या बाप्पाचे म्हणजे गवरसुद्धा पासून झाले, ते सुद्धा तुम्हाला क्लिप्स दाखवून देईल. आणि आम्ही थोडंसं कालकाई माता म्हणजे आमची गावदेवी, ती त्या देवीच्या इथे सुद्धा जाऊन आलो मंदिरामध्ये. तर ते सुद्धा तुम्हाला एक क्लिप, एक झलक म्हणून फक्त मंदिर तुम्हाला दाखवून देईल तिथे, कारण की माझा भाऊ वगैरे होते तर मला जास्त शूट करायला काय भेटलं नाही. तर आता बघूया, तुम्हाला डायरेक्ट दाखवतो नाच. त्यानंतरला संध्याकाळी काय काय होईल, भजनसुद्धा होतील किंवा मंगलागौरसुद्धा होईल, ते सुद्धा तुम्हाला सगळं समजून जाईल तिकडे. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो नाच. चला बाय.
One eternity later.
नमस्कार मित्रांनो, आज आहे दिवस सातवा गणेश उत्सवचा. तर आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर बघूया आता काय काय होतंय तिकडे आणि साहेब बाला डान्स पण करतील आणि कसे नेतात आपल्या बाप्पाला विसर्जन करायला तेही बघूयात. चला आता गणपती विसर्जन बघूया. या कसली
गाडी.
थांबा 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 ओ थांबा.
नाही चालतच नाही गाडीत.
बस स्टँड आहे, बस स्टँड गाडी आहे.
अरे गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया.
एक साईडला आहे. नाही नाही, एक साईडला आहे.
अरे ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना.
चंद्रभागेला पुराला पाणी लागले ओढ्याला.
अरे चंद्रभागेला पुराला पाणी लागले ओढ्याला.
आणि रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला.
आणि रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला.
तू ये रे बा गजानना,
तू ये रे बा गजानना,
तू ये रे बा गजानना,
तू ये रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुकी तू ये रे बा गजानना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
पालखी सजवानी माझ्या बाप्पाला मिरवा.
छान पालखी सजवानी माझ्या बाप्पाला मिरवा.
पालखी सजवानी माझ्या बाप्पाला मिरवा.
छान पालखी सजवानी माझ्या बाप्पाला मिरवा.
हार दुर्वा घेऊन हाती बाप्पाला माझ्या विनवू किती.
हार दुर्वा घेऊन हाती बाप्पाला माझ्या विनवू किती.
हार दुर्वा घेऊन हाती बाप्पाला माझ्या विनवू किती. बाप्पाला माझ्या विनवू किती. बाप्पाला माझ्या विनवू किती. लंबोदराला विघ्नहर्त्याला, लंबोदराला विघ्नहर्त्याला पालखी सजवानी माझ्या बाप्पाला मिरवा. छान हे बोला
छान माझ्या बाप्पाला मिरवा छान पालखी सजवान माझ्या बाप्पाला मिरवा.
हे मोदक लाडू तुझी प्रसादी, देवांचा देव तू सर्वात आधी.
देवांचा देव तू सर्वात आधी, देवांचा देव तू सर्वात आधी.
वक्रतुंडाला एकदंताला, वक्रतुंडाला एकदंताला, पालखी सजवानी माझ्या बाप्पाला मिरवा
छान पालखी सजवान माझ्या बाप्पाला मिरवा. छान पालखी सजवान माझ्या बाप्पाला मिरवा.
हे आरत करूया गणेश राजाची, देवांचा देव तू सर्वात आधी.
देवांचा देव तू सर्वात आधी, देवांचा देव तू सर्वात आधी.
लंबोदराला लालबागच्या राजाला, लंबोदराला आमच्या राजाला, पालखी सजवानी माझ्या बाप्पाला मिरवा.
छान पालखी सजवान माझ्या बाप्पाला मिरवा. छान पालखी सजवान माझ्या बाप्पाला मिरवा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. जय देव जय देव रत्नागाचित गौरा कुमकुम प्रिय गणेश मुकड शोभतो.
तू इकडे ये ना, त्यांना जाऊ दे तिकडे. एक एक जण. हा बघ, नाही, अवकाश अवकाश.
ए तुम्ही बाजूला, देवाच्या समोर तुम्ही वरती व्हा.
ए बाजूआ
कुठून उतरले होते काय खाली?
हा इकडनं.
कसं उतरायला लागाय?
बरोबर, तुम्ही आजूबाजू उतरा खाली.
अरे ह्यात नाही सोडायचं.
म्हणत्या अण्णाच्या बाजूने जा.
हे पाठी आवटलतील.
हो.
काय हे नाही ना तुमच्या वस्तू काय
डबक्यात काय सोडायचं मला घेतो त्या साईडने.
जा अण्णा वरती. जेवढा तुम्हाला हे करता येईल ना, चिखल दिसला तर वर खाली नका जाऊ, चिखलाच्या हिशोबाने नका जाऊ.
थांबा थांबा. बाजू. एक नंबर, एक नंबर.
पैसे बघ त्याच्यात आहेत.
पैसे आम्ही देतो बाबा.
मग असं गवर आहे ना, हे करून हे कर, सीताराम अण्णा येतो बघ.
दम लागला ना, हाय खाली चिकन.
पाचव्यांदा ठेवायचंय.
हा आता या, ठीक आहे. मोरया. ए अरे एका जागेवरती ये ना. हा चल मोरया.